नमस्कार नऊ वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि चिपळूण नगरपालिकेसाठी नगराध्यक्षाची निवडणूक ही थेट पद्धतीने होणार आहे थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार आहे आणि आरक्षण हे खुल्या प्रवर्गातील सर्वसाधारण असं पडलं आहे म्हणजे अगदीच मराठीत सांगायचं म्हणजे ओपन कॅटेगरीमधलं आरक्षण पडलं आहे म्हणजे या ठिकाणी महिला पुरुष अथवा कोणत्याही प्रवर्गातील उमेदवार उभा राहू शकतो या सगळ्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा ट्विस्ट असा आहे की नगरपालिकेचं पालकत्व गेले तीस पस्तीस वर्ष सांभाळणारे जे स्वतः नगराध्यक्ष होते ज्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली जे आमदारही होते ते माजी आमदार रमेशभाई कदम हे या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी उभे राहणार आहेत असं रमेशभनी जाहीर केलं खरं तर निवडणुकीपूर्वीच त्यांनी जाहीर केलं पण रमेशभाई थेट नगराध्यक्षाच्या निवडणुकीत रिंगणात उभे राहत आहेत असं समजलं आणि अनेकांच्या भोव्या उंचावल्या मग रमेशभ उभे राहत आहेत तर ते का राहत आहेत नेमकी त्यांची भूमिका काय आहे असे प्रश्न सर्वांनाच पडले आणि याच प्रश्नांची उत्तर आपण थेट रमेशभाईंकडून आज जाणून घेणार आहोत आपल्यासोबत रमेश भाई आहेत रमेश भाई, भाई नमस्कार।, नमस्कार मला एक सांगा तुम्ही जाहीर केले की मी चिपळूण नगरपालिकेची जी, जी निवडणूक नगर थे। आहे थेट नगराध्यक्ष पदाची त्यासाठी मी निवडणूक लढवते बऱ्याच जणांना एकच प्रश्न आहे किंवा बऱ्याच जणांना शंका एकच आहे की रमेशभाई आमदार होते विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली मग आमदार असलेल्या माणसानं चिपळूण नगर परिषदेची नगराध्यक्षपदाची निवडणूक का लढवावी प्रश्न असा आहे की आधी पुढे कुठची निवडणूक लढवावी या सगळ्या कायद्यामध्ये ठेवलेलं नाही परंतु गेले आमदारकीचं निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो परंतु कुठच्या निवडणुकीला आपण त्या ठिकाणी सामोरं गेलेलं नव्हतो आणि म्हणून आता फक्त लोकांची कामं करणं एवढाच हा प्रश्न नाही परंतु ज्या वेळेला ही निवडणूक आता जाहीर झाली त्याला अनेक नागरिकांचे मला त्या त्याबाबतचे फोन आले की बाई या वेळेला तुम्हाला ही निवडणूक लढवायला पाहिजे कारण जे काही ज्या पद्धतीनं कारभार चाललेला आहे की ज्या पद्धतीनं कारभार झाला आहे त्यामधून नगरपालिका जर वाचवायची असेल तर त्या ठिकाणी उमेदवार जो अनुभवी आहे त्यांनी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलं पाहिजे अशा पद्धतीच्या लोकांचे अनेक प्रकारचे फोन आले आणि म्हणून मी एक चार दिवस अगोदर मुलाखत घेतली होती त्यामध्ये म्हणत होते की बा ना मी नागरिकांचा मागणीनुसार तो विचार करतो आता आरक्षण कुठे पडणार आहे आघाडी होणार आहे आघाडीमध्ये उमेदवार कोण राहणार आहे ह्या सर्व गोष्टींचं खर झाल्यानंतर मग प्रत्यक्ष मी रिंगणात येणार की नाही येणार तो पुढचा प्रकरण आहे परंतु अशाच पद्धतीनं मी ते त्या ठिकाणी दिलं होतं सुदैवानं या ठिकाणी आता ओपनचं आरक्षण आलं त्यामुळे लोकांनी फोन पण बाहेर ठिकाणी दिवस मारली आणि मग मग त्या दृष्टीनं आता ही निवडणूक त्याला आपण सामोरं जायचं त्या लोकांनी गेल्या दहा वर्षामध्ये जे अनुभवलेलं आहे काय ते परत त्या ठिकाणी अनुभवायला नव्हतं आणि म्हणून ते प त्याचं पहिलं कारण असं आहे की अनेक योजना मी गॅरेंटीने आणलेल्या होत्या गॅरेंटी पाणी योजना आणली होती काय लोकांना ती त्याचं ॲग्रीमेंट पण केलं होतं मी पहिले ट्रायला आठ गावांना आणली होती तालुक्यामध्ये आणि आठ गावानंतर मग शहरामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा पाणी पुरवठा ती गॅरेंटी पाणी योजना आणली होती आणि शेवटी ज्याला आमची आमच्या बॉइंटच्या मुलंच त्या त्यावेळेला त्याचा ऍग्रीमेंट वगैरे सगळं केलं होतं पण एन जी पीला असं सांगितलं की बा या जुन्या पाईपलाईन आहे त्या जुन्या पाईपलाईन ते प्रेशर घेणार नाही त्यामुळे त्या पाईपलाईन बांधायला पाहिजेत आणि म्हणून मग आपल्याला त्याला ताची जी आहे ती ताची आपल्याला उतर बांधायची होती म्हणून आपल्याला त्या ठिकाणी ते काम सुरुवात करता आली नाही तेवढ्यासाठीच फक्त हे काम थांबलं होतं परंतु गेल्या पाच वर्षामध्ये जवळजवळ सात वर्षापर्यंत हे का काम त्या ठिकाणी होऊ शकलं नाही उलट जी कामं होणार नाही त्या भुयारी गटाला प्रति या ठिकाणी आला की जो सर्वे आम्ही अगोदरच केलेला होता आणि त्या सर्वेमध्ये आम्हाला स्पष्टपणे टेक्निकल गोष्टीचं समजल्या होत्या की हे शहर जे आहे हे समुद्र ध्रपातीपासून फोळगड पर्षीमध्ये आहे त्यामुळे जर समजा भुयारी गटाला आपण केली तर त्या ठिकाणी तळमडण्यावर हरावलेले लोक आहेत त्यांचं गटाराचं पाणी सगळं त्यांच्या स्पॉटमधनं सगळं वरती आहे खुरापचं पाणी आतमध्ये आहे आणि म्हणून ते व्हायरबल नाही हा रिपोर्ट लेखी नगरपालिकेकडं असताना सुद्धा त्यावेळेच्या बॉडीनं ते भुयारी गटाराचं अंदाजपत्र तयार केलं त्याला असं सांगण्यात आलं बॉडीला बॉडी नवीन आलेली होती की बाबा मुख्यमंत्र्यांनी सांगितले की बा मी जी भुयारी गटाची योजना महाराष्ट्रामध्ये घेतली त्याच्यामुळे ते पण नगर मला ही भुयारी योजना द्यायची आहे कोणत्या एस्टिमेट करण्यात आलं ते एस्टिमेट जे होतं अठ्ठ्याण्णव कोटीचं झालं आणि आर्किटेक्ट जो ठरवला होता तो तर आर्किटेक्ट कोणती होता त्याने ते पाच टक्के त्याला पैसे द्यायचे अर्थात ज्या गोष्टीवर आपण ज्याला आर्किटेक्ट नेमतो तो आर्किटेक्ट त्याने एस्टिमेट करायचा असतं एस्टिमेट केल्यानंतर त्याला काही सत्तीस टक्केवारी द्यायची असते त्याच्यानंतर मग त्याची तांत्रिक मंजुरी ह्या सगळ्या गोष्टी पालकांत मग थोडे पैसे द्यायचे असतात आणि मग निधी आल्यानंतर त्याला प्रत्यक्ष काम सुरू होतं जसं काम होईल तसं तसं ठरलेले पैसे त्यांना आधार करायचे असतात अशा पद्धतीचा ऍग्रीमेंट आम्ही आहेत त्यामुळे अगोदर अनेक प्रकारची कामं केली होती अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आर्थिक नेमले त्या त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या ॲग्रीमेंटला त्याची तरतूद असते परंतु केवळ त्याने एस्टिमेट केलं आणि त्याचे पाच टक्के पॉईंट पैसे दिले तर जवळजवळ साडेचार पाच कोटी ते पहिल्या महिन्यामध्ये नगरपालिकेचे खर्च टाकले आता ते कामही झाले नाही त्याचा अंदाज करणं शेवटी सीएम करण्याची यादी आली ते सीएम करण्याची यादी आली त्याच्यामध्ये नगरपालिकेचं नाव पडलं अशा पद्धतीनं जनतेच्या पैशाची उद्यापट्टी पहिल्या महिन्यापासून सुरू झाली तर पाच वर्षामध्ये काय झालंय हे शेवटच्या जनतेनं त्या ठिकाणी अनुभवले आणि आम्ही ती ज्याला आलो आहे ज्याला सत्य असते ते सत्य बाहेर यायला कोणता उशीर लागतो मी त्याचा कधी खुलासा करण्याचा कधी प्रयत्न केला व आम्ही किती प्रकार चांगल्या प्रकारचा काभार केला परंतु भ्रष्टाचाराचे अनेक आरोप माझ्यावर लावले अनेक प्रकारच्या चौकशा लावल्या होत्या अनेक प्रकारच्या मला कोर्ट कचेऱ्या कराव्या लागल्या पण त्याच्यामधून काही निष्पन्न झाला नाही परंतु हे सत्य पुढे याला काही कालावधी जातो त्यापासून तो कालावधी गेला आणि मग लोकांना समजलं त्या ठिकाणी प्रयत्न भ्रष्टाचार केलेला नव्हता पण जे बोंब मारत होते ते बोंब मारणारेच भ्रष्टाचारी आहेत अशा पद्धतीने लोकांची धारणा झाली आणि त्यावेळेला ज्यावेळेला सरकारने ऑटलाय माफ केला हा hmm. अठरा मार्च केल्यानंतर नगरपालिकेचं नेहमीचं जे उत्पन्न दररोज होतं ते hmm. उत्पन्न बंद झालं hmm. आणि शासनाला सांगितलं की बाबा आम्ही त्याला नगरपालिकेला अनुदान देतो hmm. आता शासनाकडनं जर अनुदान वेळेवर आलं नाही तर कर्मचाऱ्यांचे पगार होणार नाही आकस्मिक आपत्ती आली तर आकस्मिक आपत्तीमध्ये एखाद्या कामाला पैसा राहणार नाही म्हणून नगरपालिकेमध्ये अठरा मार्च झाल्यानंतर मी आर्थिक तरतूद करून ठेवली ती आजची तरतूद एवढी होती एक वर्ष जरी शासनाकडून दिली आला नाही तरी सुद्धा नगरपालिकेचा कर्मचाऱ्यांचा पगार हा थांबणार नाही अशा पद्धती प्रयोजन होतं परंतु आता ही सगळी तरतूद होती ही सगळी तरतूद विधवा करण्यात आली आहे ती संपूर्ण आली आता नगरपालिकेला अशा पद्धती तरतूद शिल्लक राहिली नाही आणि म्हणून मग लोकांचा असा अग्र याला याला जोडूनच एक प्रश्न विचारतो मी मागं थोडं नऊ वर्षापूर्वी जातो की मागच्या निवडणुकीच्या वेळी तेव्हा सुद्धा थेट नगराध्यक्षाची निवडणूक झाली होती तेव्हा रमेशबाईने गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये काहीच चांगलं काम केलं नाही किंवा भ्रष्टाचाराला पाठीशी घातलं असं सांगून निवडणूक लढवली गेली, गेली जिंकली गेली मग अशा पद्धतीने जे निवडणूक लढली आणि जे नगराध्यक्ष झाले किंवा नगरसेवक झाले तर त्यांच्या पाच वर्षाच्या कारभाराविषयी तुम्ही काय सांगाल तुम्ही समाधानी आहात का किंवा नेमका त्यांचा कारभार कसा होता लोकांना आता पुन्हा तुम्ही पाच वर्षांनंतर ह्या सगळ्या आरोपानंतर तेव्हा तुम्ही लोकांसमोर कसं जाता मी समाधानी आहे म्हणण्यापेक्षा लोकच समाधानी म्हणून लोकांनी मला सांगितले की मग तुम्हाला मी काय होतो पण लोकांचा जेव्हा अभ्याय केला आणि मला लोकांची नाव जेव्हा क्षेत्रामध्ये मी काम करते त्या लोकांच्या मर्जीच्या बाहेर मी कधी वागलेलं नाही मला मर्जीचं काम जायचं लोकांना वाटलं की नाही बाबा हा आदरांचं काय चांगलं घडू शकेल की ज्याला पाच वर्षापूर्वी किंवा दहा वर्षापूर्वी त्याला वाटलं होतं की अशा पद्धती एक वातावरण तयार झालं होतं की रमेश कदमने बसतात अशा पद्धतीचे वातावरण ते तयार करण्यात आलं होतं त्याच्यामध्ये ते सगळं जायला पाच वर्ष गेली आता ज्या वेळेला लोकांना वाटले की बाहेरच्या यांच्यापेक्षा दुसरी चांगला कारभार करतील म्हणून त्यांनी त्यांच्या हातात सत्ता दिली अनुभवला अनुभवल्यानंतर तर लोकांना वाटतं की नाही की पहिली होती तर चांगली होती म्हणून पुन्हा एकदा लोकांना वाटले की नाही बाबा नेते तशी टाकलं पाहिजे आणि म्हणून लोकांसाठी जातोय तर मी आता मी काल मला सुट्टी म्हटलं की काही आत्ताचे इच्छुक उमेदवार ते म्हणतात कारण की बाबा कनेक्ट झालेला म्हणून तर होते आता त्यांनी घाण केली सात काय मला त्याप्रासून काम केलंच पाहिजे मग त्याप्रासून जातो पण भाई तुम्ही जेव्हा जाहीर केलं ना की किंवा नगराध्यक्षाची निवडणूक लढवतो हे अनपेक्षितपणे होतं जे इच्छुक उमेदवार होते त्यांनाही धक्का बसला की तुम्ही निवडणुकीला उभे राहताय तर असे काही उमेदवार इच्छुक आहेत ते तुम्ही एंट्री त्यांना काही भीती वाटते का किंवा त्यांच्या काय प्रतिक्रिया किंवा तुम्ही लोकांपर्यंत जाताय तर लोकांचा प्रतिसाद कसा कसा आहे लोकांचा प्रतिसाद मला अच्छा लोकांपर्यंत माझ्या दरवाजे त्यांना ते कधी पुढे असतात कुठचे बारीक सारीक काम असत सामान्य कार्यकर्त्यासह बाहेर शेजारी येऊन ते दुःख मानत असतो आणि अशा पद्धतीनं दुःख ऐकून हो, घेणार कुटुंबमध्ये माया व्यक्तीचं दुसरा आहे माझं ओपन झाले आहे आणि त्यामुळं माझं एक ते निळा बोल आहे माझा निळा एक प्रकारचा वर्ग आहे की तो वर्ग मला मानत आलेला आहे सामान्य महिला जरी आली तिथं कुटुंबाचा वाद असला तरी तो माझ्याने घेऊन येतात आणि त्याच्यामुळे मी लक्ष करून सोडवतो पोलीस उद्या पोलिसांनी मी स्वतः पोलिसांनी जातो काय काय तर मग लोक म्हणतात की नाही इथं आलं तर आम्हाला न्याय मिळेल काय आता नगरपालिकेमध्ये जर गेला तर एखाद्या नागरिकाला एखादं एल ओ सी घ्या ना तुझा त्यांना पंधरा पंधरा वीस तीस खेप मारायचं एसीओ घ्या ना त्या नगरसेवाला शोधाला लागायचे ज्याला कॉन्ट्रॅक्टरची बिलं तयार व्हायची त्याला सगळे नगरसेवक हाताला असायचे काय ते बरोबर बिलं देतात की चुकी घेतात हे पंधरासाठी येत होती की कशासाठी येत होती माहिती शेवटचा प्रश्न भाई तुम्ही आता महाविकास आघाडीमध्ये आहात आणि तुमच्यासोबत शिवसेनेकडून उभाटा शिवसेनेमध्ये भास्कर शेठ जाधव हे शिवसेनेचे नेते आहेत मागच्या वेळी ते नगरविकास मंत्री असतानासुद्धा तुम्ही दोघं आमने सामने होतात त्यांनी शहर विकास आघाडीकडनं सगळी समजा उभे हो केले होते शरद पवारांनी राष्ट्रवादी एकच होती तेव्हा सगळी सूत्रं तुमच्याकडे दिली होती आणि तुम्ही एकमेकांच्या विरोधात लढले होतात आता पुन्हा एकदा तुम्ही एकाच महाविकास आघाडीमध्ये आहात तर भास्कर शेठ जाधव आणि तुम्ही कशा पद्धतीनं लोकांच्या समोर जाल किंवा कशा पद्धतीनं तुमची रणनीती असेल राजकारणामध्ये ज्या वेळेला जशा पॉलिसी असतात त्यामुळे राजकीय नियुक्ती काय राजकारणामध्ये काय वैयक्तिक विषय नाही आता एका आघाडीमध्ये काम करतो त्या आघाडीमध्ये आम्ही एकत्र काम करतो त्यावेळेला नगरपालिकेच्या निवडणुकीला किंवा जिल्हा परत पंचमितीच्या निवडणुकीला सामोरं जाऊ त्याच्या परत ज्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाऊन दोघे एका प्रकार त्यांच्या सुद्धा मी त्या ठिकाणी सुद्धा गेलो असतो तसं काय यांच्यावरती काही कटुतापत्ती राहिली नाही आणि त्यांच्याशी मी बाबतीत चर्चा करणार आहे त्यांनाही भेटणार आहे की बा असं असं आहे सगळ्यांची संमती घेऊनच ते सामोरं जाणार आहे ह्या याच्यामध्ये आपल्याला जर खरंच शहर वाचवायचं असेल तर शहर हे तसं तर बाकी त्यांनी विचार केला पाहिजे तर त्याला त्याचं लोकमत असेल त्याबद्दल लोक असतील त्याला लोक मतदान करतील बाकी तरी घाबरण्याचं काही कारण नाही त्यांनी चांगली कामं केली असतील तर त्यांना मतं भेटतील धन्यवाद भाई तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आपल्याबरोबर रमेश भाई होते आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितले की मी आमदारकीची निवडणूक लढवली असताना सुद्धा नगराध्यक्षपदाची निवडणूक का लढवतो हेही त्यांनी सांगितलं की नगरपालिकेला जर वाचवायचं असेल लोकांचं गीत बघायचं असेल तर लोकांचाच आग्रह आहे की तुम्ही भाई निवडणूक लढवा आणि तुम्ही नगराध्यक्ष व्हा हेही त्यांनी सांगितलं भास्कर शेठ जाधव यांच्यासोबत आपण बसू चर्चा करू शहरासाठी किंवा शहराच्या विकासासाठी हेही त्यांनी सांगितलं धन्यवाद